आता ही जी व्हरायटी आहे ती तुम्ही सांगा त्याचं काय नाव आहे?
ही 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 6300 आहे.
ही 6300 नाही का?
हो, ही 6300 आहे.
जिथं हां हां US 730.
आणि ही जी आहे ही US 730. हां, हे दोन वेगवेगळे प्रकार आहे.
या दोन वेगवेगळे प्रकार आहे याच्यात. आता हिला आणि हिला मागणीत काही फरक आहे का?
मागणीत फरक काय नाही तसा, तसं म्हणजे हिला पण मागणी भरपूर आहे, पण हिला जो याला याला खुडण्यासाठी याला जेवढं मनुष्यबळ लागतं त्याच्यापेक्षा जास्त याला मनुष्यबळ लागतं, कारण याची साईज याची साईज छोटी असल्यामुळं याला जास्त माणूसबळ लागतं.
हां, हो ना. हां, कारण ती एक एक साईज लहान आहे. हां, म्हणजे उत्पादन खर्च इथं वाढला
इथं वाढला, मजुरीच्या बाबतीत इथं वाढला तो.
वाढला तो, कारण प्रत्येक वेळेला तुम्हाला एवढ्या 9 याच्यात या एवढ्या साऱ्या खोडायला वेळ लागणार नाही, एवढा वेळ यायला लागणार.
हा एवढा वेळ याला, कारण याची साईज छोटी असल्यामुळं त्याची जी जाळी भरण्याची वेळ आहे तो जास्त लागतो याला.
बरोबर बरोबर. बाकी 10 किलो बसतं का कॅरेटमध्ये हे पण?
हा, यात पण हे पण 10 किलोचा, म्हणजे त्यांचा मिरची जी आहे ना 10 किलोच न्यायला लागते त्यांची कुठली मिरची.
हां, अच्छा, बरं. मग तुम्ही मोजून नेता का?
हो, मी काटा घरी आपला समजा आपल्याला एक 4-2 जाळ्यांचा अंदाज घ्यायचा काट्याचा, आणि त्या प्रमाणात आपण भरीत राहायचं.
हां हां,
मग होतं थोडं इकडं तिकडं होऊ शकतं बा, पण मग प्रत्येक जाळीचा नाही काटा करीत होता आपण.
थोडंफार. बरं, तिथं करता का ते
तिथं मग तिथंही पण असे 4, 5, 6 जाळ्यांचा काटा करून बघता त्यांना, हा ॲव्हरेज काढता.
ॲव्हरेज? ॲव्हरेज.
समजा थोडंफार इकडं तिकडं असलं, 4 जाळ्या कमी, थोड्या एखादा 100-200 ग्रॅमचा फरक पडला किंवा मग चार जाळ्यांचा 100-200 वाढवू शकता, ते ॲव्हरेज प्रमाणे मग ते करून घेता. आणि जास्तच मोठा फरक असला तर मग ते लमसम मग काटा करून घेता मग.
अच्छा. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव श्याम खंडू शिंदे, सुळेवाडी.
सर. आता तुम्ही हे जे काय पिकाची लागवड केली, पिकाबद्दल जरा माहिती सांगा.
ही आपली US कंपनीची 730 ही व्हरायटी आहे आणि ही जी वेगळी आहे 6300 म्हणून आहे.
हां हां
हा फक्त शॅम्पल यावेळेस मी आपल्याला पाहिजे याच्यात आणि याच्यात काय बदल आहे म्हणून.
हां.
हां, असं
तर आता हे साधारण किती क्षेत्र आहे?
हे साधारण एक बिघाभर आहे, त्यात 3000 काडी ही लावलेली आहे 730ची, तिला बुलेट म्हटले जाते.
हां, बरं बरं
आणि ही 6300ची ही 700 काडी लावलेली आहे.
बरं बरं बरं. हे रोप वगैरे तुम्ही कुठून उपलब्ध केलं?
हे रोप आम्ही तळवाडे येथील नर्सरी, बळीराजा नर्सरी इथून आणलेले आहे.
बरं बरं. तुम्हाला साधारण काय काडी पडली या रोपाची?
या रोपाची आम्हाला 1 रुपया 30 पैसे काडी पडली.
म्हणजे बरंच महाग असतं रोप त्या मानाने.
हो, रोप पण महाग असतं.
हां. आणि आता तुम्ही या पिकाविषयी, तुम्ही हे पीक का निवडलं आहे, थोडीशी माहिती द्या आमच्या प्रेक्षकांना.
हे पीक असं निवडलं का सुरुवातीला माझ्या विहिरीचा फक्त स्टॉक असतो 5 ते 6 परसाचा, तर तेवढ्या पाण्यावर आपलं कुठलंही पीक दुसरं उभं राहणार नाही. आणि मिरची पिकाला पाणी एकदम थोडक्यात लागतं. मेच्या एंडिंगला जर लागवड केली तर पाऊस समजा एक महिनाभर लेट पण जर राहिला तर तेवढे 5 परस पाणी जे ते माझं तेवढ्या याच्यात एक बिघाभर मिरची मी जगू शकतो विहिरीला पाणी येईपर्यंत.
मग आपण ही साधारण लागवड कधी केली?
ही लागवड मी 25 मेला केलेली.
25 मेला. म्हणजे या वेळेला पाऊस लवकर आल्यामुळं.
हा, त्यामुळे काही तसा प्रॉब्लेम आला नाही पाण्याचा, उलटं पाणी जास्तच झालं त्याला.
बरोबर.
पण मग मागच्या वर्षी पाऊस लेट झाल्यामुळं आम्हाला तेवढं पाणी मुबलक प्रमाणात देता आलं.
देता आलं, बरोबर. आता याला बांधणी सुद्धा करावी लागली आहे.
हो, बांधणी पण करायला लागली.
मग आता याचा बांधणीचा आपल्याला किती खर्च आला साधारण?
बांधणीचा साधारण आता आपल्याला एक 400 रुपये रोजानं एक बाई माणूस किंवा पुरुष माणूस येतोय झाडं बांधण्यासाठी.
हां हां.
माझी साधारण पहिली बांधणी 3, 3.5, 4 हजार रुपये लागलेली. पण मग ते आम्ही कसं आहे, विकत जर करून घेतलं असतं रोजानी माणसं आणून, हा रोजानी करून घेतलं असतं तर 4-1 हजार रुपये आम्हाला खर्च आला असता.
म्हणजे याला दोन वेळा हां हां हां, तेच सांगा. हां. हो, एवढ्याला.
हो, 4 ते 5 हजार रुपये खर्च आला.
आणि बांबू?
बांबू साधारण एक नग 25 रुपये नग आहे.
हां
याला एक क्षेत्राला तरी मी जुने बांबू होते माझे, तरी मला 400 बांबू नवीन लागले, म्हणजे 10,000 रुपयाचे बांबू साधारण.
हां. अरे बापरे.
ते बांबू जरी आज आपण घेतले तर मग याचे 2 वर्ष की 3-3 वर्ष आपण त्याचा वापर करणार आहे.
हां, नक्कीच नक्कीच. पण तो खर्च आहेच आहे ना.
हां, तो खर्च आज तर आज झालेला आहे माझा भाऊ असं.
आज तर खर्च आहे ना.
<laughs> नवीन बांबू लावले.
हां, कारण नवीन बांबू लावले आता बरेच. म्हणजे बराच सपोर्ट द्यावा लागतो याला.
हो, सपोर्ट द्यायला लागतो याला. वेट जास्त आहे असं काही नाही, पण झाडाला तो आधार असतो.
आधार.
फक्त झाड वाय हवेनं हा होऊ नये त्यामुळे, नाही तर त्याला म्हणजे तसा काही टोमॅटो इतका त्याला वेट नाही आहे आणि झाडा तारीवर कुठलाही लोड राहत नाही.
इकडून तिकडं पडू नये. हं. हं. बरं.
फक्त त्याला आधार म्हणून ते झाडाला.
टोमॅटो पिकाशी जर कंपॅरिझन केलं तर काय वाटतं या पिकाचं?
तसा विचार जर केला तर टोमॅटो पिकाला शारीरिक कष्ट, मानसिक बळ जास्त घेतले जातं.
कसं?
टोमॅटोचं जाळीचं वजन 20 किलो आहे साधारण आणि हे 10 किलो आहे.
बरं.
आपले मुलंसुद्धा हा अर्धे कष्ट हे एक आपली बाई माणूससुद्धा असली, लेडीज असली, तीसुद्धा एक 2 कॅरेट घेऊन जाऊ शकते.
अर्धे अर्धे कष्ट वाचतात.
तसे टोमॅटोचे जाता येत नाही ना, 1 किंवा 2 कॅरेट घेऊन जातात.
बरोबर. शामराव, एक सांगा की याच्या रेटमध्ये जे फ्लक्च्युएशन आहे ते असं टोमॅटोसारखं येतं का, फेकून दिले पडून?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे जर झालं तर मला मी 2 वर्षापासून लावतो, तर अशी वेळ आलेली नाही अजून.
हां हां. इतरांचा काय अनुभव म्हणतो?
इतरांचा त्यांना पण कुणाला आलेलं नाही. फक्त त्याचा हे शेतामध्ये त्याला जो तुम्हाला रोग आला किंवा हे डम्पिंगचा प्रॉब्लेम आहे, यातूनच तुम्हाला जास्त तोटा झालेला जातो.
शामराव, बाकीचे बरेच जण आता मी डिस्कस करतो या पिकामध्ये काही नाही डॉक्टरला बोलवलेलं असतं, तुम्ही कसे अरेंजमेंट केली आता?
नाही, माझ्याकडे पण कन्सल्टिंगला माणसं येतात.
हां हां.
थोडीशी माहिती आपल्याला, आपण या क्षेत्रात पूर्ण माहिती नव्हती, पण कुणीतरी आपल्याला थोडंसं मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच थोडंफार त्यांचं काही आपल्या मनाचं काही आपणही थोडंसं नवीन याच्यात काहीतरी करीत असतो आणि त्यातूनच आपल्याला थोडंसं मग माहिती भेटते.
बरोबर. नक्कीच नक्कीच. हां. बरं बरं बरोबर. हां हां. पण तुम्ही स्वतः थोडंसं माहिती घेऊन केलेलं आहे, एकदम डायरेक्ट.
हां, असं याच्या एक अनुभवी ज्यांनी ज्या एक क्षेत्र आता मिरची पीक केलेलं आहे त्यांची थोडीशी 10 वर्षापूर्वीचे शेतकरी करतात, 10 वर्षापासून त्यांची थोडी आपण माहिती घ्यायची थोडीशी त्यांच्याकडून, मग त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं.
हां हां. बरोबर. खूप छान. म्हणजे शेतकऱ्यांकडूनच तुम्ही मार्गदर्शन घेऊन करत आहे.
हां, शेतकऱ्यांकडून मार्गदर्शन. हां,
प्रोफेशनल कोणाचंही तुम्ही ऑन पेड बेसिस काही केलेलं नाही.
नाही नाही, कुठलंही नाही, कुठलंही नाही.
खूप छान. ही पण फार महत्त्वाची गोष्ट आहे.
उत्पादकता काय आहे? किती कॅरेट निघतात, कसं निघतात, काय आहे?
याचे साधारण जर तुम्ही एक बिघ्याचा विचार जर केला तर बिघ्याला माझ्या हिशोबाने 5,000 ते 5,500 काडी बसते.
हां.
आणि त्यात जर काही तुमचे डम्पिंगचे वगैरे प्रॉब्लेम जर नाही आले तर तुमची एक 700-800 जाळी किंवा 1000 जाळीपर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकता.
काढू शकता.
हजाराच्या पुढे पण तुमची ज्या पद्धतीनं तुम्ही करणार आहे त्या पद्धतीनं त्याचं उत्पादन भेटू शकतं तुम्हाला.
क्षमता. बरोबर. तुमचा खुडा असा किती दिवसातून करावा लागतो?
साधारण खुडा तो आमचा 7 ते 8 दिवसांनी, 7व्या किंवा 8व्या दिवशी आम्ही करतो तो.
खुडा करावा लागतो.
हो.
मग याची बाजारपेठ तुम्हाला कुठे आहे?
बाजारपेठ आमची नाशिक कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती.
हां हां. इकडे हिवरगावला वगैरे घेत नाही?
नाही, तिथं नाही.
हां
तिथं डायरेक्ट निलाव हरिओम आडते, तिथं निलाव केला जातो.
हां. बरं. किती वाजता न्यावं लागतं?
साधारण तो निलाव 12 ते 12:15च्या आसपास असतो. सकाळीच लवकर जायला लागतं. आदल्या दिवशीच खुडून ठेवायच्या. त्या संध्याकाळी आपण जाळ्या वगैरे पूर्ण निवड करून त्याची जाळ्याला 10 किलोची भरती करून ठेवायची. सकाळीच आपलं मग 8-8:30ला इथून निघायचं.
आता जुलै चालू आहे, आता तुमचा कितवा खुडा आहे साधारण?
हा माझा दुसरा खुडा झाला.
अच्छा.
पहिला खुडा 13-14 जाळ्या निघाल्या होत्या. त्यानंतर दुसरा खुडा माझा 50 जाळ्यांचा झाला.
बरं. बाजारभाव बरा आहे का आता यावेळी?
बाजारभाव आता 500, 525, 550, म्हणजे आवकवर थोडंसं वर इकडं तिकडं तिकडं होऊ शकतो.
कमी जास्त होतं? कमी जास्त होतं.
हो, कमी जास्त होतं.
तर मागच्या वर्षीचा अनुभव सांगा ना, याच मिरची तुम्ही लागवड केली होती, काय अनुभव आहे?
मागच्या वर्षी हीच मिरची लागवड केली होती, पण आम्हाला थोडासा डम्पिंगचा जो प्रॉब्लेम होतो तो मागच्या वर्षी आमच्या या क्षेत्रामध्ये जास्त होता. साधारण आमचे फक्त 4 ते 5च कुडे झाले म्हणजे, आणि ते पूर्ण डम्पिंग होऊन गेले. नंतर मर रोग येतो, पूर्ण झाडाला फळ आले, खुडीत असताना सुद्धा ते झाडं त्या स्टेजला असताना सुद्धा ते झाडं मरून जातात एकदम, म्हणजे पूर्ण सुकवा येऊन त्याला खालून बुरशीचा अटॅक होऊन आणि त्याची मर होती.
काय मर रोग आहे का काय? शामराव, तुम्ही भरपूर प्रयोग करत असता, तर निदान आता या मिरची पिकाच्या अगोदर तुमचे वेगवेगळे पिकं तुम्ही घेत असता तर?
मागच्या वेळेसच माझी ज्यावेळेस मिरचीची डम्पिंग झाली मागच्या वर्षी, मी विचार केला की आपण आपल्याकडे माझ्याकडे बैल नाही, ट्रॅक्टर नाही, काही नाही, तर मी फक्त ती मिरचीचं झाड उपटून घेतलं आणि त्या जागी फक्त साईडनं 2-2 होल मारून तिथं फ्लावरचं पीक त्यावरच तयार केलं.
हां. बरोबर. हां.
तर माझा मिरचीचा जो खर्च म्हणजे मला मिरचीतून निघाला होता, पण जे पाहिजे ते उत्पादन निघालं नाही, उत्पन्न निघालं नाही.
बरोबर बरोबर.
तर त्याची भर मला त्या फ्लावरच्या पिकातून पूर्ण 1.5-2 महिन्यात माझी ती भरून निघाली.
आताही सध्या आता ही मिरची चालू आहे, तुम्ही तसा प्रयोग या वेळेला पण करू शकता का?
करू शकतो ना, ज्यावेळेस आपली झाडं पूर्ण आता त्यांची कॅपॅसिटी संपल फळ देण्याची किंवा पूर्ण त्याची हे होईल, त्यानंतर बघू आपलं समजा वाटलं आपल्याला आता करू शकतो ते बुवा असं.
साधारण हे जे पीक आहे किती दिवस चालतं?
हे साधारण तुम्ही चालवलं तर तसं 6 महिने सुद्धा चालू शकतो.
हो ना.
तुमची तशी त्याला ठेवण्याची पद्धत किंवा मग त्याच्या पावडरी, खतं वगैरे पूर्ण मेहनत घेऊन त्याची पूर्ण तुम्ही 6 महिने त्याची चालू शकता.
तर याचं जे खत व्यवस्थापन आहे आपण कसं केलं साधारणतः?
खत व्यवस्थापन मी पहिले याला खाली ना आपलं हे टाकलं होतं, कोंबड खत टाकलं होतं.
हं.
त्यानंतर बेड मारले, बेसल डोस वगैरे टाकला होता, पण तो पण माझ्याकडून पूर्ण बेसल डोस टाकला गेला, थोडक्यातच टाकून दिला.
हं. हां. बरं.
नंतर मग माझे लिक्विड खतांचा मी थोडासा त्याला जोर केला बुवा.
हां. बरं बरं. म्हणजे ड्रीपद्वारे तुम्ही लिक्विड खत.
ड्रीपद्वारे हा लिक्विड खत.
बरं. मग याला साधारण कीटक जे आहे, कोणते कीटकनाशक किंवा काय औषधांचा फवारा करावा लागतो?
याला सगळ्यात जास्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक, म्हणजे यावर जे थ्रिप्स असतात ते थ्रिप्स ज्यावेळेस तुमच्या कळी ज्यावेळेस येते त्या कळीला ज्यावेळेस ते थ्रिप्सना चाटलं तर तो पुढं खरडा म्हणून त्याचा तयार होतो.
हां. हो.
फळ जरी आलं तर तो खरडा म्हणून, तो बदला म्हणून असतो.
हां. हो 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 हो. मग त्याच्यावर काही डाग लागतो का?
म्हणजे सगळं हो, असा काळा डाग लागतो त्याच्यावर, असा खदरा खदरा, आणि तो मग तो माल बदला म्हणून किंवा मग तो हा लो क्वालिटी, म्हणजे आपल्याला त्यामुळे जो उत्पन्न होणार आहे ते होत नाही.
हां हां. एकदम एकदम बरोबर. लो क्वालिटी. बरोबर. हं. पण तुम्ही एकूण भरपूर अशी शेती करतात आणि उत्कृष्ट रीतीने करतात, खूप मेहनत घेता याच्यामध्ये. आता पाहू शकता की तुम्ही सुंदर अशा आता या ठिकाणी या मिरच्या लागलेल्या आहे आणि याची क्वालिटी खरंच खूप मेहनत आहे याच्यामागं, खूप कष्ट आहे तुमचे. आम्ही सतत तुम्हाला पाहत असतो. तर एकूण बघता तर इतर आता जे प्रेक्षक आहे, काही शेतकरी आहे, काही शेतकरी नाही आहे, त्या वर्गाला तुम्ही काय संदेश द्याल एक शेतकरी म्हणून?
शेतकरी म्हणून मी एवढं इतकं सांगू शकतो का तुम्ही ज्या वेळेस जे क्षेत्र निवडणार आहे, समजा मिरची पीक मी हे मी पूर्वी केलेलं नव्हतं कधी, पण मागच्या वर्षापासून त्यात पडलो, पण मग ते मनापासून ते गोष्टी केल्या गेल्या पाहिजे.
हं. हं.
मनापासून केल्या तरच तुम्हाला त्यात यश मिळणार.
बरोबर.
पण मग तुम्ही त्याची धरसोड केली किंवा मग त्याच्यावर दुर्लक्ष केलं तर मग तुमचा खर्चसुद्धा निघणार नाही. तुम्हाला जो केलेला खर्च आहे तो तुमचा वाया जाऊ शकतो. इतकं सांगू शकतो. फक्त करताना तुम्ही मनापासून करा, कष्टाने करा, इनामदारीत करा.
खूप छान. हे आहेत प्रगतीशील शेतकरी आमचे शामराव शिंदे आणि सुंदर असे वेगवेगळे प्रयोग ते करतात आणि शेतीमध्ये यावेळेला मागच्या वर्षी त्यांनी या ज्या मिरचीची लागवड केलेली आहे, बुलेट आणि दुसरी कोणती म्हटले 6300 या दोन प्रकारची लागवड केलेली आहे.
6300.
इतरही पिकं घेतात. आता हे सोडून तुम्ही कोणकोणते बाकीचे पिकं केलेले आहे?
आता हे सोडून इथं तुमच्या पाठीमागे तो मुळ्याचा प्लॉट आहे, मुळा केलेला आहे.
हां. हां.
एक ठिकाणी दुसऱ्याच्याच शेतामध्ये मी बटाईना म्हणतो आपण, तिथं फ्लावर केलेली आहे एक ठिकाणी, एक ठिकाणी कोबूचा प्लॉट आहे.
हो. बरोबर. हं. एवढं कसं मॅनेज करतात?
एवढं कसं आता आम्ही तर काय जास्त घरात माणसं नाही, माझी मिसेस आणि मी.
हं. बरोबर.
मुलगा शनिवार रविवार येऊन तो मदत करतोय आणि मुलगी BScला आहे, ती पण मग शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी ती पण मदत करते.
बरोबर. बरोबर.
आमचे वडील आहे ते पण असल्या नसल्या थोडेफार ते आम्हाला, आता त्यांचं वय झालं 80 वय आहे त्यांचं, पण तरी त्यांच्या पद्धतीनं ते आले, मळ्यात आले, त्यांना वाटलं थोडंफार काही तर ते काम करता इथं येऊन.
बरोबर. बरोबर.
आणि मग बाकी तर मग आपण हे असंच आपण घरची बाई माणूस सावडीनं म्हणतो आपण किंवा सांडिलीनं म्हणतो, हे करून दुसऱ्याच्या इथं जाऊन परत आपल्या इथं त्या चार बाया घेऊन येणं, हे कामं केलं जातं.
हो. तर खूप खूप धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिला. धन्यवाद सर.
धन्यवाद.